नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. नेहमीच वाहतुकीची कोंडी असणारे कराड शहरातील ठिकाण म्हणजे शाहू चौक. या ठिकाणी सध्या इनरव्हील क्लब यांच्या वतीने एक वाहतूक शाखेसाठी चौकी उभारण्यात आली आहे. या चौकीचा लोकार्पण सोहळा सध्या कराडच्या DYSP Rajshri Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच वाहतूक शाखेचे प्रमुख सूर्यवंशी साहेब, मनसेचे तालुका अध्यक्ष दादा सुशिंगन, सामाजिक कार्यकर्ते आप्पा गायकवाड यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. मी तुम्हाला दृश्य सध्या कराडच्या शाहू चौक परिसरातून दाखवतोय. या चौकामध्ये इनरव्हील क्लबच्या वतीने खास वाहतूक शाखेसाठी एक चौकी देण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ सध्या करण्यात आला आहे. त्याचे दृश्य पाहण्यासाठी आता आपण सरळ जातोय कराडच्या शाहू चौकात.
ओढायचं आहे का? मॅडम, तुमच्या मार्फत त्यांना एक आभार.
आमच्या पोलीस विभागातर्फे तुम्ही आम्हाला एवढी चांगली मदत केल्याबद्दल.
हा बोला.
पोलीस विभागाला आणि त्याच्यामध्ये पण वाहतूक शाखेला आपण एक छान अशी चौकी मला गिफ्ट म्हणून दिलेली आहे. आपल्या महिलांच्या सुरक्षेसाठीच आम्ही त्याचा चांगल्या पद्धतीनं आणि वाहतूक नियम या दोन्ही गोष्टी आहेत, त्याच्यासाठी वापर करू आणि धन्यवाद. Thank you.
नमस्कार. कराड शहरमध्ये दिवसाबरोबर वाहनांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यामुळे ट्रॅफिकची कंडिशन थोडी बिघडत आहे. शाहू चौक तसेच सैदापूर कॅनॉल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमिंग होतं. या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय राजश्री पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कराडमधून वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी आम्ही येथील लोकांना आवाहन करण्यात आलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन इनरव्हील कराड क्लब संघ यांनी योग्य आणि चांगला प्रतिसाद देऊन त्यांच्या क्लबच्या अध्यक्षा माननीय शाह मॅडम तसेच त्यांचे सहकारी पवार मॅडम व इतर सर्व महिला सहकारी यांनी या आव्हानाला प्रतिसाद देऊन शाहू चौक येथे एक ट्रॅफिक बूथ पोलीस ट्रॅफिक बूथच्या मदतीसाठी बनवून देण्यात आलेला आहे. त्याचं ओपनिंग आज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय राजश्री पाटील मॅडम यांच्या हस्ते आज रोजी करण्यात आलं आणि याबद्दल सर्व सातारा पोलीस दल, मान्य पोलीस अधीक्षक तुषार जोशी साहेब, अपर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय राजश्री पाटील मॅडम तसेच कराड ट्रॅफिकच्या वतीनं मी इनरव्हील कराड क्लब यांचा खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो.